नमस्कार श्रोते हो, मी विजय आपल्या सर्वांचे स्वागत करतो Vitekshi.Official या मराठी ऑडिओबुक यूट्यूब चॅनलवर. तर तयार व्हा आपल्या साहित्यिक प्रवासाला सुरुवात करण्यासाठी. नवनवीन भाग ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमचे प्रतिसाद मला नक्की कळवा. शब्दांच्या या प्रवासात आपलं मनपूर्वक स्वागत आहे. तर आज आपण सुरुवात करूया तिसऱ्या भागाला, ज्याचं शीर्षक आहे मनातून. जग बदलणारा बापमाणूस हे पुस्तक मागील 6-7 वर्षापासून माझ्या डोक्यात घोंगावत असणाऱ्या विचारवादळाला मिळालेलं मूर्त स्वरूप आहे. मध्यंतरी 2018 साली झालेला जीवघेणा अपघात आणि त्या अपघातामुळे मी पुन्हा काही लिहू शकेन किंवा उभा राहून बोलू शकेन हा आत्मविश्वास गमावलेला होता. स्मृतिभ्रंश झालेला असताना डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार मी माझ्याच आयुष्यातील भूतकाळातील काही गोष्टी आठवत होतो. आपण काहीतरी लिहायला सुरुवात केलं होतं हे बऱ्याच काळाने आठवायला लागले, पण त्या आठवणीत कोणतीच स्पष्टता नव्हती. पण मोटिवेशनल अनुषंगाने काहीतरी लिहायला सुरुवात केलं होतं हे आठवायला लागलं आणि त्या अंधाऱ्या गर्तेतून आशाचा एक किरण मला माझा मोटिवेशनल आयडल पुन्हा एकदा सापडला. ते आयुष्यात अनेक वेळा शून्यात गेले, अनेक वेळा त्यांचं सगळं काही मोडून पडलं, पण त्यांचा आत्मविश्वास कधीच मोडला नव्हता. आयुष्यात अपमान पचवले, अनेक गोष्टी त्यांना अर्ध्यावर सोडाव्या लागल्या, अपघातही झाले, पण ते थांबले नाहीत. ते पुन्हा खंबीरपणे उठून उभे राहिले आणि नव्यानं सुरुवात केली. मला हे आठवू लागलेलं, आजारपणातून पुन्हा उभं राहण्याची प्रेरणा देणारं, पुन्हा स्टेजवर जाऊन विचार मांडण्याचं धैर्य देणारं नाव होतं जग बदलणारा बापमाणूस विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. आपल्याकडे मोटिवेशनल म्हटलं की लोक धडाधड दुसऱ्या देशातील लोकांची नावं घेतात, पण मला या लोकांना, तरुणाईला, या देशातील मातीत जन्मास आलेले, इथेच वाढलेले व घडलेले भिवा ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या बाप माणसाचा प्रेरणादायी प्रवास आवर्जून सांगावासा वाटतो. या देशात संविधान येण्याआधी इथल्या बहुजनांचं, अस्पृश्यांचं, स्त्रियांचं जग हे गुलामीचं होतं. त्यांचं जग समृद्ध करण्यासाठी आणि त्यांना स्वतःचे आकाश खुले करण्यासाठी, त्यांचं जग बदलण्यासाठी उभे राहिलेले महामानव मुक्तिदाता म्हणजेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. सर्वांचं जग बदलण्यासाठी त्यांनी आपलं अख्खं आयुष्य वाहिलं आणि त्यांचं जग बदलूनही दाखवले. प्रत्येक शोषित वंचित समूहाचं जग बदलण्याचं काम, त्यांच्या जगाला आणि जगण्याला अस्तित्व निर्माण करून देण्याचं काम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या बाप माणसानेच केले.
आज 21व्या शतकात तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे संपूर्ण जगाची प्रेरणा झालेले आहेत. जगभर त्यांच्या ज्ञानाचा, कर्तृत्वाचा आणि विचारांचा प्रभाव अधिकच वाढताना दिसून येत आहे. जगातील अनेक देशांतील नव्या आंदोलनामध्ये डॉक्टर BR. Ambedkar हे नाव अधिक जोमाने गरजत आहे. डॉक्टर आंबेडकर हे जगभरातील शोषित वंचितांच्या न्यायाचं प्रतीक होत असताना दिसून येत आहेत. पण सध्या भारतात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणजे फक्त सामाजिक आंदोलन करणारे, जाती धर्मासाठी लढणारे एवढंच चित्र निर्माण केले जाते. त्या सामाजिक आंदोलनाच्या अनुषंगानेच, परंतु त्या पलीकडचे बाबासाहेब नव्या पिढीला नव्या भाषेत सांगायचे आहेत, हे अनेक वर्ष मनात होतं. ते कागदावर येत नव्हतं. आपल्या आयुष्यात काही टर्निंग पॉईंट येतात, त्या क्षणी आपल्याला कळतं की आता मनातलं मांडलंच पाहिजे, बोललं लिहिलं पाहिजे. आणि त्या अपघातातून सावरत शून्यातून पुन्हा उभं राहताना मेंदूतील सर्व पुसलं गेलेलं असताना पुन्हा नव्याने मनात, मेंदूत बाबासाहेब साठवून प्रेरणादायी बाबासाहेब कागदावर उतरायला लागलो आणि आज ते पुस्तक स्वरूपाने तुमच्या हातामध्ये देताना मला प्रचंड आनंद होत आहे. हे पुस्तक पूर्णत्वास येताना अनेक ज्ञात अज्ञात लोकांचं मला सहाय्य झालं. पुस्तकास अभ्यासपूर्ण प्रस्ताव देणारे डॉक्टर भालचंद्र मुणगेकर यांच्यासह पाठराखण करणारे विचारवंत प्राच्यविद्या पंडित डॉक्टर आ. ह. साळुंखे, तात्यासाहेब व पुस्तकाविषयी अनमोल शब्दात अभिप्राय, शुभेच्छा देणारे सर्व मान्यवरांच्या कायम ऋणाईत राहणेच मी पसंत करेन. जेव्हा मला बाबासाहेब कळतही नव्हते त्या वयात गावात जयंती साजरी हो की न हो, पण जयंतीला आपल्या दारात पिठाचा डबा ठेवून त्यावर एक कापड टाकून घरातला भिंतीवरचा बाबासाहेबांचा फोटो काढून तिथं मांडायचा आणि भीमजयंती साजरी करायची. हे कृतीतून दाखवून देत वडील अशोक आणि आई उर्मिला यांनी माझ्या बालवयातच मला बाबासाहेबांची ओळख करून आंबेडकरी विचारांचं बाळकडू दिले आणि मला बाबासाहेबांविषयीची ओढ शिक्षणाच्या वाटेवरून समाजकल्याण हॉस्टेलला घेऊन गेली. बाबासाहेबांच्याच नावाच्या हॉस्टेलमध्ये अनेक ग्रंथातून बाबासाहेब मला भेटत राहिले आणि मी समृद्ध होत गेलो. आज बाबासाहेबांचेच बोट धरून मी इथवर पोचलेलो आहे. हे पुस्तक लिहिताना माझा 1.5 वर्षाचा मुलगा शब्द आणि माझी पत्नी छाया यांना वर्षभरापासून मी त्यांच्या हक्काचा वेळ देऊ शकलो नाही. सुरुवातीच्या काळात शब्दचा जन्म आणि नातेवाईकांची वर्दळ यामुळे घरात लेखन होत नव्हते. म्हणून मी दिवस दिवस जेतवन विहारामध्ये जाऊन लिहिण्याचा प्रयत्न करायचो. त्यानंतर आता शब्द थोडा मोठा झाला आहे, घरातच बसून लिहा हा सल्ला छायाने दिला आणि घरातल्या बेडरूमचा मी ताबा घेतला.
कित्येकदा सकाळी दार लॉक करून मी बेडरूममध्ये लिहायला सुरुवात करायचो. दिवस दिवस एकटाच बेडरूममध्ये लेखन करत राहायचो. 16-17 महिन्यांचा शब्द दररोज मला घरभर शोधायचा, कारण की तो झोपेतून उठण्याआधीच मी बेडरूममध्ये जाऊन ते लॉक केलेलं असायचं. सगळीकडे शोधून तो बेडरूमच्या दारावर बाहेरून हात मारत कित्येक वेळ दार वाजवून तसाच माघारी जायचा. कधी कधी मलाच खूप वाईट वाटायचं. मग मी हातातलं लिखाण बाजूला ठेवून दार उघडून त्याला जवळ घ्यायचो. पण असं जेव्हा जेव्हा मी थांबायचो तेव्हा बाबासाहेब आणि आई रमाईचा संसार, त्यांची लेकरं आणि त्यांचा त्याग आठवला की खडबडून जागा व्हायचो. आपण आणि आपलं हे म्हणजे बाबासाहेबांच्या पायाची धूळही नाही ही जाणीव व्हायची आणि आपोआप हाती पुस्तक आणि लेखणी यायची. पुन्हा पुस्तकांचा प्रवास सुरू व्हायचा. मी मांडलेत मला जीवनाच्या प्रत्येक टप्प्यावर प्रेरणा देत भेटलेले बाबासाहेब. मी मांडलेत कुडाच्या छपरात आजीने थाटलेले बाबासाहेब. मी मांडलेत जागतिक पदव्यांच्या आभूषणांनी नटलेले बाबासाहेब. मी मांडलेत संपूर्ण जगाला ज्ञानवंत म्हणून पटलेले बाबासाहेब. मी मांडलेत कित्येकांच्या लेखणीतून सुटलेले बाबासाहेब. मी मांडलेत न्यायाच्या लढाईत कधीच मागे न हटलेले बाबासाहेब. मी मांडलेत समतेच्या पाण्यासाठी वणवा होऊन पेटलेले बाबासाहेब. मी मांडलेत पिढ्यानपिढ्यांच्या अन्यायाविरुद्ध पेटून उठलेले बाबासाहेब. आजवर हे पुस्तक माझं होतं, पण आता या क्षणापासून हे पुस्तक तुमचं आहे. ते तुमच्या हाती देताना मला खूप आनंद आणि सोबत दडपणही वाटत आहे. लिखाणासाठी बाबासाहेब हा विषयच इतका प्रचंड आहे की अशा एखाद्या पुस्तकातून ते सामावूच शकत नाही. मी प्रयत्न केला आहे परिसाला स्पर्श करण्याचा. हे पुस्तक आता मी तुमच्या हाती म्हणजेच तुम्हालाही आंबेडकर नावाच्या परिसाचा स्पर्श होणारच. या पुस्तकातील विचारांनी तुम्हा प्रत्येकाच्या आयुष्याचं सोनं व्हावं हीच शुभेच्छा. आज ही विशेष आवृत्ती आपल्या हाती देताना मला मनस्वी आनंद वाटतो. पुस्तक प्रकाशित झाल्यापासून या पुस्तकाने मराठी साहित्य विश्वातील सर्व विक्रम मोडीत काढले आहेत. या पुस्तकाच्या 10व्या आवृत्तीचं प्रकाशन अमेरिकेतील कोलंबिया विद्यापीठामध्ये Ambedkarite students of Columbia यांच्या वतीने करण्यात आले आहे. बाबासाहेब जिथे शिकले त्या जगातील महान विद्यापीठात या पुस्तकाचे प्रकाशन व्हावे ही खूप अभिमान व समाधानाची बाब आहे. वाचकांचे हे प्रेम खूप बळ देणारे आहे. धन्यवाद. लेखक जगदीश ओहोळ.